राम कृष्ण हरी मी वंदना पाटील नाथ भक्तीचा या युट्यूब तुम मध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण विठू माऊलीचा नवीन चालीतील नवीन सुंदर असा अभंग घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की

फोगडली रिगणात फोगली दुसऱ्या रेंज थोकवा मालेले बना दौ गेलेले जना तवणी गेलेले दुसऱ्या रेवजून थोकवा मालेले बवज जना

ಕಾರ ಕಾರ್ಯ ವಿಡಿಯೋ ಪೂರ್ಣ ಬಾಯ್ದ ಧನ್ಯವಾದ